सो मूर्ती ठेवण्यापेक्षा लाईव्ह लक्ष्मी जर दिसली लोकांना, कोल्हापूरची अंबाबाई जर दिसली तर लोकांना ते खूप आवडेल असं आम्हाला वाटलं. ती जवळजवळ रोज अर्धा एक तास अशी बसून राहून राहून तिने तिचं टायमिंग वाढवलेलं आहे आणि ती आता शेवटपर्यंत, मिरवणूक संपेपर्यंत ती तशीच बसणार आहे.
विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला शिवमुद्रा ढोल पथकाचं वादन आहे. माझ्या मागे पाहू शकता कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थात आपल्या सर्वांची लाडकी अंबाबाई, तिचं रूप एका खऱ्या स्त्रीने साकारलेलं आहे आणि एका व्यक्तीने साकारले अतिशय हुबेहूब अशी कोल्हापूरची महालक्ष्मी शिवप्रताप यांनी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी मुलगी तुम्ही आपण महालक्ष्मीच्या रूपामध्ये केलेली आहे, ही संकल्पना कशी सुचली आणि त्याविषयी आम्हाला थोडी माहिती.
आम्ही दरवर्षी नवीन नवीन प्रयोग करत असतो. म्हणजे ताल तर आम्ही नवीन बसवतोच, त्याप्रमाणे आम्ही नवीन व्हिज्युअल्स पण देतो. जसं की मागच्या वर्षी आम्ही खंडोबा दाखवला होता, तसं यावर्षी जेव्हा आम्हाला कळलं की तांबडी जोगेश्वरी हे महालक्ष्मीचं रूप तिथं करणार आहे डेकोरेशनमध्ये 10 दिवस, तेव्हा आम्ही असा विचार केला की मग आपण मिरवणुकीला सुद्धा महालक्ष्मी दाखवू आणि साक्षात लाईव्ह महालक्ष्मी दाखवू.
बरोबर,
म्हणून आमच्या पथकातलीच एक मुलगी आहे, कृतिका फणसळकर गावखेडकर, तिचं हां, तर ती आहे, तिला आम्ही सांगितलं आणि ती लगेचच तयार झाली आणि आम्ही हे रूप तिचं साकारलं आम्ही.
गावखेड
आणि त्याबरोबर आम्ही वादन पण करणार आहोत.
खरं तर
संबळ आणि या सगळ्या गोष्टींचं एकत्र वादन होणार आहे आणि तसा ताल पण आम्ही बसवलेला आहे.
महालक्ष्मी ताल होणारे खरे संभव वादन करणारे, मात्र जे खरे खरं रूप दाखवले आणि हजारो पुणेकर आज तिची छबी टिपण्याचा प्रयत्न करतायत. पुणेकरांना प्रश्न आहे की ही मूर्ती आहे की खरी स्त्री आहे, असं तुम्ही इतके हुबेहूब ते साकारलेलं आहे. तिची जी वेशभूषा जी केलेली आहे ती संकल्पना कशी सुचली आणि गावखेडकरांनी तयारी कशी दाखवली?
तसं बघायला गेलं तर आम्ही कायमच लाईव्ह काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सो मूर्ती ठेवण्यापेक्षा लाईव्ह लक्ष्मी जर दिसली लोकांना, कोल्हापूरची अंबाबाई जर दिसली तर लोकांना ते खूप आवडेल असं आम्हाला वाटलं आणि म्हणून कृतिकाने पण त्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि ती जवळजवळ रोज अर्धा एक तास अशी बसून राहून राहून तिने तिचं टायमिंग वाढवलेलं आहे आणि ती आता शेवटपर्यंत, मिरवणूक संपेपर्यंत ती तशीच बसणार आहे.